भाजपच्या वतीने ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानिमित्त तिरंगा यात्रा काढण्यात आली.
पहलगाम इथं भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमाबद्दल सैनिकांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेत उत्कट देशभक्तीचा गजर झाला. राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांच्या वतीनं ही यात्रा काढण्यात आली होती. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर विंदा सावरकर यांच्या मूर्तीस पुष्पचक्र वाहून मार्कंडेय उद्यान इथून तिरंगा यात्रेस प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपा सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंग केदार, भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सैनिकों के सम्मान में हर भारतीय मैदान में, भारत माता की जय, वंदे मातरम, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा यावेळी देण्यात येत होत्या.
हॅलो
सैन्य दलाचा गौरव करणारे संदेश लिहिलेले फलक घेऊन, तिरंगा ध्वज घेऊन हजारो नागरिक या यात्रेत सहभागी झाले होते. दरम्यान भारताच्या सैन्य दलानं पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानला धडा शिकवला, त्यामुळे भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत आता कोणातही राहिली नाही हे सिद्ध झालं आहे. सैन्य दलाचं मनोबल वाढवण्याकरता तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं असल्याचंही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितलं.
भारत देशाच्या सैनिकांनी जो अतुलनीय असा पराक्रम केलेला आहे आणि भारताच्या निरपराध लोकांची हत्या केली, त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा खात्मा केलेला आहे. आणि भारत देशाचा सैनिक काय करू शकतो हे जगाला दाखवण्याचं काम भारतीय सैनिकांनी केलेलं आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आता देश नवा भारत आहे, मजबूत भारत आहे, हे आता अख्ख्या जगानं पाहिलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही अखंड देश एकत्र आहे, भारतीय सेनेच्या सोबत आहोत आणि आम्ही सगळे भारतीय एक आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे.
यावेळी भारतीय सैनिकांच्या पराक्रमापुढं पाकिस्ताननं गुडघे टेकवले. निष्पाप भारतीयांची हत्या करणाऱ्या अतिरेक्यांचा सूड सैनिकांनी घेतला. भारताच्या सैन्यदलाच्या कारवाईला पाठिंबा देण्याकरता सोलापूरकर उत्स्फूर्तपणे या तिरंगा यात्रेत सहभागी झाले असल्याचं मत यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केलं. या तिरंगा यात्रेत पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, राजेंद्र राऊत, नरसिंग मेंगजी, श्रीकांचना यन्नम, शहर जिल्हाध्यक्ष रोहिणी तडवळकर, शशिकांत चव्हाण, केदार सावंत, शहाजी पवार, अविनाश महागावकर, पांडुरंग दिड्डी, चन्नवीर चिट्टे, विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, कुमुद अंकाराम, मेघनाथ येमुल, श्रीनिवास पुरुड, रवी कय्यावाले, बजरंग कुलकर्णी, अक्षय अंजीखाने, राजमहेंद्र कमटम, धनश्री कोंड्याल, जाकीर हुसेन डोका, देवेंद्र भंडारे, अंबादास बिंगी, वेणुगोपाल जिल्हा पंतलू, सिद्धेश्वर कमटम, राजशेखर येमूल यांच्या समवेत हजारो नागरिक सहभागी झाले होते.